आजचे पाहुणे या कार्यक्रमात गेल्या भागात आपण कोल्हापूरच्या श्रीयुत चंद्रशेखर फडणीस यांच्याशी बातचीत करत होतो. आज हीच बातचीत पुढे चालू ठेवूया.
त्या मातीत असा गुण आहे ना, म्हणजे माझ्यातला बिझनेसमन संपवून तिथं माणूसच तयार झाला त्या मातीत गेल्यावर.
हां. वा.
एकदा तिथल्या लोकांच्या तुम्ही प्रेमात व्यवस्थितपणे पात्र झालात, विश्वासाला पात्र झालात ना, तर ते तुम्हाला हृदयातच बसवतात, असा माझा अनुभव आहे तिथला.
हां हां.
तसं नवनाट्यात गेल्यानंतर जेव्हा लक्षात आलं त्यांना माझ्याबद्दल आणि मला त्यांच्याबद्दल की अरे हे खूप समर्पित लोक आहेत सगळी एखाद्या कारणासाठी, की एक संस्था आता समजा तिथं परफॉर्म करायला येणारी संस्था आहे महोत्सवात, आम्ही तिथपर्यंत सगळ्यांनी मिळून जायचं, त्या संस्थेचं नाटक पाहायचं, मग वीस एक नाटकं बघितल्यानंतर त्याच्यातून आम्ही आठ नाटकं सिलेक्ट करणार.
हं, हं. हो हो.
मग ते करताना आमची जी मीटिंग सगळी व्हायची त्याच्यात हे लक्षात यायला लागलं की ही माणसं जास्त आहेत.
हं.
म्हणजे आपण म्हणतो ना कमर्शियल असा जो भाग आहे की मला आलो, माझा परफॉर्म रात्रीत केला आणि मी निघून गेलो, असं नाही आहे.
तसं नाही आहे. हां.
त्या येणाऱ्या माणसाला जेवणाची सोय काय असायला हवी, त्याला राहायला काय पाहिजे, त्याची गरज त्याला काय हवं असेल ते इथं दिलं गेलं पाहिजे.
हो.
ह्या प्रकारचं सगळं कल्चर आहे. आणि मला खूप आनंद झाला की आपण ह्या प्रकारच्या कल्चरमध्ये, वातावरणामध्ये आहोत की जिथं माणसांची माणूस म्हणून काळजी घेतली जाते.
हं, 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 हं.
आणि अशा पद्धतीनं ते सेटअप करत असताना मला माझ्यातला प्रोफेशनलिझम बदलावा लागला.
बर.
म्हणजे माझ्या इंडस्ट्रियल लाईफमध्ये आधीच्या ह्याच्यात कसं होतं की माझे हे रिझल्ट्स, माझा हा परफॉर्मन्स आणि हा प्रॉफिट.
हं.
पण तिथं गेल्यानंतर म्हणजे मी जेव्हा माझा सोडण्याचा निर्णय जेव्हा डिक्लेअर केला मी तीन वर्षापूर्वी की मी आता इंडस्ट्रीचा रामराम करतो इंडस्ट्रीला, किती प्रेमळ माणसं आहेत, मला सोडायला तयार नाहीत ते सगळेजण, की नाही असं कसं तुम्ही निर्णय घेताय, नाही तुम्हाला असं नाही चालणार, तुम्ही जाऊन वगैरे एवढं तुम्ही उभं केली, संस्था उभी केली.
हं. बर. <laughs> बर.
त्या तिथल्या ज्या ऑफिशियल चेअरमन अन्नपूर्णा देवी चराटी म्हणून आहेत, त्या आजही तीन वर्ष झाले तरी मला मध्ये आधी फोन करतात प्रेमाने, आणि मुलगा आहेस तू माझा म्हणतात. म्हणजे आमच्या मिस्टरांनी जाताना सांगितले की मी गेल्यानंतर ते फडणीस नावाचा माणूस येऊन चालवणार, हे प्रेम आहे.
हं.
नाहीतर बिझनेसच्या लँग्वेजमध्ये कोण काय असं करत नाही.
हं, हं. नाही नाही नाही.
त्यामुळं मला तिथं जाऊन मी म्हणेन त्यांना नाही बदलावं लागलं, बदलावं मला लागलं.
बर.
माझ्यातला बिझनेस माइंड फक्त कामापुरता मी ठेवला आणि बाकी मी छान माणूस झालो.
बर.
अगदी पहाट पाडव्यासारखे कार्यक्रम मला चालू करता आला तिथे.
बर.
जसं इचलकरंजीला मी ते अनुभवलं होतं डीकेटीला पहाट पाडवा, म्हणलं आपण तिथे करूयात का.
हो हो. हं.
मग सुरुवातीला प्रश्न विचारला पहाटे साडेपाचला आपण तो पहाट पाडव्याचा कार्यक्रम सुरू करूयात तिथे. तेव्हा मला गमतीत काही जण म्हणले, अहो इथे संध्याकाळी पाचला खेड्यात माणसं यायची अवघड आहेत गाण्याला, पहाटे कोण येणार तुमच्याकडे, सुरू तर करूयात म्हटलं.
<laughs> खरं आहे आणि ते. हं, हं.
मग त्याच्यावर माझी पत्नी निलांबरी ती निवेदनाला सुरुवातीला, मग कन्या होती, मग कन्येला म्हटलं चल. मग तिथे एक संगीताचे शिक्षक आहेत बुवा म्हणून, त्यांच्या विद्यार्थ्यांची त्यांची मदत घेऊन तो कार्यक्रम आम्ही चालू केला.
हो. हं, हं.
मग तिथेही गंगामयी वाचनालय जे आहे त्यांनी आम्हाला मदत छान केली तिथे.
हो.
पहिल्या वर्षी साधारण एक तीस चाळीस लोकं आले आम्हाला, पहाटे पाच तीसलाच बरोबर सुरू केला कार्यक्रम.
हं.
दुसऱ्या वर्षी त्या कार्यक्रमाचं एवढं छान पद्धतीनं सगळ्यांच्यापर्यंत पोचलं की शंभर दीडशे लोकं तर अशीच दुसऱ्या वर्षी आली.
हं.
तिसऱ्या वर्षी आम्हाला जागा बदलावी लागली.
बर.
त्या गंगामयी वाचनालयाच्या इथं आता कमी बसतील लोक, करायचं काय, म्हणून तिथे आजरा हायस्कूल म्हणून त्यांचा एक सांस्कृतिक हॉल आहे मोठा, तो हॉल तिथल्या मॅनेजमेंटने आम्हाला सांगितले आता या हॉलमध्ये तुम्ही कार्यक्रम करा.
हं. हं.
आणि मग त्या हॉलमध्ये तो कार्यक्रम पहाट पाडवायचा चालू केला. त्यामुळे गाण्याचं पहाटे साडेपाचला असे शंभर दोन तीनशे लोकं बसतायत, गुढी उभी केली जाते, तिथे छान शास्त्रीय संगीत पण ऐकवलं जाते.
हं.
हा आनंद मला आजऱ्यातच घेता आला तिथे अगदी.
वा.
आजऱ्यामध्ये काम करताना किंवा इचलकरंजीमध्ये काम करताना कामगार लोकांशी जेव्हा तुमचा संपर्क प्रत्यक्ष आला या इंडस्ट्रीत काम करताना, त्यावेळी असा काही अनुभव आहे का की हे कोरलं गेलं मनावर?
एक घटना मी सांगेन.
हं.
मी असं फॅक्टरीमध्ये राऊंडला निघालो होतो आणि तिथे हाऊसकीपिंग करणारी एक व्यक्ती, वय वर्ष अठ्ठावन्नच्या आसपासची व्यक्ती आहे.
बरं.
ती व्यक्ती, तिला माहीत नव्हतं की साहेब आणि त्यांच्यावर बाकीचे सगळे हेड ऑफ the department राऊंडला चाललेले आहेत. आणि तो मकर संक्रांतीचा दिवस होता आणि मी राऊंड घेत होतो नेहमीप्रमाणे.
हं, हं.
आणि राऊंडला एक माझी थोडीशी पद्धत होती की मी फॅक्टरीच्या प्रोडक्शन क्वालिटी मेंटेनन्सच्या गप्पा थोड्या नंतर मारायचो. आधी दोन मिनटं राऊंडला एका ठिकाणी थांबायचो. त्या फॅक्टरीमध्ये आजही ते बोर्ड असतील, इंडस्ट्रीयल सगळे लँग्वेजेस न लावता तेजज्ञान फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे, हॅपी थॉट्स वगैरे, त्यांच्याकडूनही बऱ्याच गोष्टी ज्ञानाच्या मला मिळाल्या.
हं. हं, हं.
तर त्याची विचारनियम या पुस्तकातली काही वाक्य त्या फॅक्टरीमध्ये मी लावून ठेवलेली आणि तिथं स्टाफला आधी राऊंडला तिथं थांबवायचो आणि त्या वाक्याकडे थांबवायचो. आता उदाहरणार्थ एक वाक्य आहे, विचारांची दिशा बदला, जीवनाची दशा बदलेल. आता ते भिंतीवरती लावले, तिथं सगळ्या राऊंडला थांबायचं. हे बघितले का तुम्ही वाक्य?
हं.
काचच भिंतीवर नुसतंच लागलं गेले, त्याच्यावर विचार केला का?
हां, हां.
मग आजच्या दिवसामध्ये आपल्याला प्रोडक्शन क्वालिटी आणि माणसांचं आउटपुट घेण्यासाठी काय दिशा बदलली आहे, नवीन थॉट काय आला का, असं करत जायची सवय होती.
हं, हं.
तर मी राऊंडला निघालो होतो आणि त्याच वेळेस ती व्यक्ती जी अठ्ठावन्न वर्षाच्या आसपासची, ती सावंत आडनाव मला वाटतं, ती समोर अचानक आडवी आली, त्याला लक्षात नव्हतं.
हं. हं.
आता नॉर्मल इंडस्ट्रीमध्ये साहेब वगैरे असे कल्चर अचानक दिसल्यानंतर अरे मध्ये यायचं तुला कळत नाही का साहेब वगैरे अशी कदाचित वाक्य येऊ शकतात.
हो.
तो अचानक समोर आल्यावर तो घाबरला आणि त्याच्या हातात होती तिळगुळाची वाटी.
बरं.
मग मी त्याला हाक मारली आणि त्या ठिकाणी त्याच्याकडून तिळगुळ घेतला.
हं.
मला तिळगुळ पाहिजे म्हटलं मी, आणि त्याने तिळगुळ दिला. आता माझ्यापेक्षा वयाने मोठा आहे तो, हाऊसकीपिंग करणारा, टॉयलेट साफ करणारा, पण तो वयाने मोठा आहे आणि तिथं माझा एम डीचा काही संबंध नाही आहे.
हं, हं. नाही, नाही.
एक वयाने कमी असलेला माणूस त्याच्याकडून तिळगुळ होते. मी खाली वाकून सगळ्यांसमोर त्याला नमस्कार केला. त्याच्या एका घटनेनंतर त्याची एवढी चर्चा नंतर बाहेर मागे सुरू झाली, हे एम डी साहेबांनी खाली राऊंडला वाकून नमस्कार केला, त्यांना वाकून नमस्कार केला.
बरं.
आणि त्याच्यानंतर मला एक आध्यात्मिक गोष्ट जीवनामध्ये आली की तुम्ही जर या अहंकाराला जर योग्य वेळी टाकू शकलात तर तुमच्यातला एक चांगला माणूस बाहेर पडतो आणि तिथे एक वातावरण चांगलं होतं.
हं. हं.
कारण बऱ्याच वेळा नाती तुटायला हा अहंकारच कारणीभूत असतो.
खरं आहे.
मी माझं सोडणार नाही, कारण मी त्या पदावर कायमच बसलेलो असतो.
हो, हो.
चोवीस तास एम डी तर एम डीच असतो मी, मी कोण आहे माहिती का या भाषेत मी असतो.
हं, हं.
ते सोडता आलं तर त्या एका घटनेने माझ्या अहंकाराला बऱ्याच ठिकाणी खाली आणलं की मी ते ठरवलं की त्यानंतर इथून पुढे जिथं जिथं मला मानवता दाखवण्याची जागा मिळेल ती मी नक्की घेणार.
हं. वाह! मगाशी आपण बोलताना म्हणालात की एका ठिकाणी मी थांबायचं ठरवलं. काय विचार केला होता आणि थांबण्यामागचं कारण काय होतं किंवा भविष्यात काय करायचं हे पक्कं होतं मनात?
नाही तसं बुद्धिमत्ता, शिक्षण, करिअर करायचं आहे आणि आपल्याला साईड बाय साईड, मी असं कायम घरात पण म्हणतो, बाहेरही आमच्या इंडस्ट्रीत पण म्हणायचो, जगण्याचे दोन ट्रॅक माणसाला त्या निसर्गाने परमेश्वराने कायम दिलेत.
हं.
दोन रूळ रेल्वेचे.
हं.
एका रुळावरती तुम्हाला करिअर, प्रपंच, संसार, शिक्षण, गोल काय असेल ते आर्थिक प्रगती हे सगळं आहे.
आणि दुसऱ्या रुळावरती तुम्हाला तुमच्या आतल्या गुणांचा आनंद घेता आला पाहिजे. कथा, वक्तृत्व, कविता, गायन, नाटक, वादन जे असेल, कुणाकडे खेळ, ज्याला जे असेल ते त्याला ते दुसऱ्या रुळावर कायम.
काय जे असेल. हं.
असं नाही मी चाळीशी नंतर करतो आणि पन्नाशी नंतर जगतो, हे हे खोटं आहे सगळं ते.
हां, हां.
आजचं जीवन मला मिळालं तर आजच्या दिवसात या दोन्ही गोष्टी मला कशा करता येतील, पॅरलली दोन्ही गोष्टी करता येतील, एवढंच ठरवलं होतं.
पॅरलली दोन्ही केलं.
पण पुढे गेल्यानंतर जसं इंडस्ट्रीयल लाईफमध्ये जेव्हा बघितलं की माणसं मोठी होत आहेत पद, पैसा, प्रतिष्ठेनी, पण ती समाधानी नाही आहेत, They are stressed, तणावात आहेत.
अच्छा.
मग याच्याच्या मागची कारणं करताना मग काही ज्ञानेश्वरी वाचण्याचे आनंद सुरू झाले, गाथेतून काही मिळायला लागलं, गीतेतून काही मिळायला लागलं, भारतातल्या आध्यात्मिक संस्थांमधून जायची आवड निर्माण झाली की हा काय सांगतोय, तो काय सांगतोय, तो काय सांगतोय, प्रत्येकजण काय सांगू पाहतोय.
हं.
आणि मग हे सगळं करताना एक गोष्ट लक्षात आली की अरे हे सगळं चाललंय एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला मला माझी जी स्थिरता आहे, माझी जी स्थितप्रज्ञता आहे, माझ्यातला जो आनंद आहे तो आतमध्येच आहे आणि तो मला सापडायचा असेल तर मला माझ्यावरच काम केलं पाहिजे, खूप काम केलं पाहिजे.
हं. हं.
कारण ह्या वाहवा दोन मिनिटाच्या असतात.
बरं.
एखादा बक्षीचा, जसं मला राज्यपालांचा पुरस्कार मिळाला होता सहकार भूषण, हा तो पुरस्कार मी घेतला, झालं, टाळ्या मिळाल्या, सगळं मिळालं, पेपरला आलं, बातम्या आल्या, सगळीकडे झालं.
हो.
आज काय त्याचं महत्त्व? असे अनेक पुरस्कार येतात आणि जातात, पण तो जो टिकणारा आनंद आहे तो कुठं मिळेल का मला, की जो आपण म्हणतो सगळ्या संत महात्म्यांना मिळाला आहे, बाकीच्या तो आपल्याला मिळू शकतो का, असं कुठेतरी सुरू झालं होतं आतमध्ये.
हं. हं, हं. हां. बरं.
आणि या सगळ्या प्रक्रियेत तेजज्ञान फाउंडेशनच्या त्या एक शिबिर मी केलं, अशी वेगळी शिबिरं करताना हॅपी थॉटचं शिबिर मी केलं आणि तिथं माझ्या बऱ्याच गोष्टींना टर्न मिळाला की अरे आपल्याला बाहेर जास्त राहण्यापेक्षा आतमध्ये जास्त गेलं पाहिजे.
अच्छा. हं. हं, हं.
मग एका बाजूला बिझनेस करत राहू, सगळं करूयात आपण, पण आतमध्ये जाण्याची प्रक्रिया जी आहे विचारांची ती आपल्याला करत राहिली पाहिजे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज जात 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 लक्षात आलं की झालं आता आपल्याला जे, म्हणजे मी गमतीत एक अध्यात्मातलंच वाक्य म्हणतो, माझी सायकलचं पायंडल मारून झाले, आता सायकल जाईल तेवढी जाईल पुढे, पायंडल झालं मारून, आता तेवढं करायचं होतं मला, माझा रोल इथपर्यंतच होता असं माझ्या ते आतून यायला लागलं.
बरं, बरं.
आता हे कसं आहे, प्रत्येकाचे आपापल्या गोष्टी वेगळ्या आहेत की मी कुठं आणि की कधी थांबायचं आहे हे कोणीच सांगू शकत नाही.
हं.
म्हणजे जसं मी एका डॉक्टरांना भेटलो होतो, त्यांचं वय आज अराऊंड पंच्याहत्तरच्या आसपास आहे.
हं.
ते म्हणले माझं नाव घेऊ नका म्हणून मी नाव नाही घेत, पण ते रिटायर्ड पंच्याहत्तरच्या आसपास आहेत, पण त्यांचं एक टायमिंग ठरलेलं आहे, ते साधारण अडीच वाजता येतात त्यांच्या ओपीडीमध्ये, सहा वाजेपर्यंत ओपीडी करतात आणि निघून जातात. आणि मला म्हणले मी एवढ्याच त्याच्यात माझं पॅशन एवढ्या त्याच्यात जगतो, म्हणले वय झालं म्हणून काय झालं. आता ते त्यांचं पॅशन आहे त्या वयात तेच करण्याचं. प्रत्येकाला हे शोधता आलं पाहिजे एका कुठल्या तरी ह्याच्यामध्ये की मला एक दिवस मी बसमध्ये एकटाच चढलोय आणि बसमधून मी एकटा उतरणार आहे जीवनाच्या. मग उतरताना मागं वळताना मला की मला जे दिलं गेले नेचरनी, परमेश्वरानी, ते मी बेस्ट दिलं आहे की नाही सगळं.
हं.
तसं माझ्या आतून आवाज यायला लागली की आता तुझं जे होतं ते देऊन झाले, खूप छान असेल, मी असं मी स्वतःसाठी म्हणत नाही, पण माझं माझं बेस्ट देऊन झालं असं मला आतून आवाज यायला लागला.
हं.
मग आता आता आपण बसमधून उतरत असताना आणखीन काय शिल्लक राहिले असं करत करत तो जो आध्यात्मिक प्रवासाचा शब्द जो आपण म्हणूयात त्याची थोडीशी कुठेतरी सुरुवात झाली, ज्याला परमनंट हॅपीनेस.
की मला तो इतरांवर नाही आता, मला कोणी वा म्हणा काही फरक पडत नाही, धन्यवाद म्हणेन मी त्यांना. आणि मला कोणी काही म्हणाला तरीसुद्धा कदाचित तो त्याचा रोल आहे मला काहीतरी शिकवण्याचा, म्हणून तो म्हणून गेला. ही अवस्था ज्याला आपण सुखदुःखे समेकृत्व असा एक शब्द आहे, ती अवस्था तयार होण्यासाठी आता फक्त आपण निमित्त आहेत का मग फक्त या सगळ्यासाठी, हे समजण्यासाठी मला या गोष्टींचा खूप उपयोग झाला.
हं, हं.
म्हणजे सतत मनन, सतत म्हणतात ना, ज्या गोष्टीवरती आपण निरंतरपणे लक्ष केंद्रित करतो ते जीवनाचा भाग होते.
बरं.
तसं या अलीकडच्या काही पाच सात वर्षांमध्ये माझं हे सुरू झालं. हे झालं ठीक आहे, बिझनेसचं काम झालं, हे केलं ते केलं, रिझल्ट दिले, पण आता मग काय मला, तर मग लक्षात आलं की आता आपल्याला आपल्या आतमध्ये जे साठलंय, कदाचित माझी आई मला म्हणायची, आम्ही तुला फार पैसे लहानपणी फार पैसे नाही देऊ शकलो, पण तुला विचार एवढे दिले की तुला आयुष्यभर पुरतील.
हं. हं. हं.
आणि ते मला आज जाणवतंय, म्हणजे मी त्यांना स्मरण करतो माझ्या आईवडिलांना की त्यांनी जे विचार दिले होते की तुला ना शेवटी शांत राहण्याची प्रक्रिया शिकायची, असं ती म्हणायची मला.
वाह!
त्यांच्या कृपेमुळे थोडीफार साध्य झाली म्हणेन मी, की मला आता या बाकीच्या गोष्टी मला कुठल्या फारशा अट्रॅक्ट करू शकत नाही आहेत. त्यामुळं मग हे असं आतून व्हायला लागल्यानंतर मग आता मला माझी व्याख्यानं देत फिरायचे, मला कोणाला काही सांगायचं नाही, मला कोणाला काही सुधारायचं नाही आहे. आणि हे सगळं होत असताना काही काळापूर्वी मला ही प्रक्रिया सुरू करायची तर कशी, आपण म्हणतो ना कुठंतरी सुरुवात करायला पाहिजे.
एक्झॅक्टली. हां.
मग आता जसं सुरुवातीच्या काळात घरांमध्ये मूर्तीपूजा वगैरे अशा सगळ्या, मी त्याच्यात इन्व्हॉल्व असो, त्या सणांमध्ये सुरुवातीच्या काळात असायचो. पुढे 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 गेल्यानंतर त्याच्यात काही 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 बदल होत गेले, आंतरिक प्रवास सुरू झाला. मग देव पाहावयासी गेलो आणि देव होऊन बसलो, ह्या ज्या उक्ती आहेत ह्या काय आहेत, ह्या खूप चिंतन मनन करायला लावायला लागल्या.
हं, हं.
पहाटे उठण्याची प्रक्रिया की बाबा आपण एक काही वेळ ध्यान करूयात. आता ध्यान ही प्रक्रिया करत असताना हे लक्षात यायला लागलं की मी डोळे बंद करून आत बघितलं तर माझा मोबाईल चार्ज होणार आहे दिवसभर चालण्यासाठी. तसं बॉडी माझी, माझा विचार चार्ज ठेवायचा असेल तर डोळे बंद करून आधी मी बघतो तरी, स्वदर्शन तरी.
खरं आहे, खरं आहे.
बऱ्याच वेळा होतं काय, स्वदर्शनच करत नाहीत आपण, स्वदर्शन करत नाही, जगाचं काय चाललंय, तो असा म्हणला, ती अशी म्हणली, त्याचं असं चाललंय, ह्या तुलनाच्या खेळामध्ये आपण आपला आंतरिक दर्शन करत नाही आणि दुःखी राहतो.
हं, हं.
मग म्हणून त्याचं दर्शन करण्यासाठी काही ध्यानाची प्रक्रिया सकाळी व्हायला लागली. मग लक्षात आलं जे शरीर घेऊन दिवसभर चालतोय ते स्वस्थ राहणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी प्राणायाम योगासन सुरू झाला. आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या संतांची वाक्य असतील, छोट्या छोट्या गोष्टींवर मनन सुरू झालं.
हं.
म्हणजे आता अगदीच सांगायचं झालं तर एक घटना सांगतो मी तुम्हाला की या गोष्टी कशा आंतरिक प्रवास केल्यावर सुरू झाल्या.
हं, हं.
पसायदान आपण शाळेत असल्यापासून म्हणायचो, म्हणतच गेलो तो, कधी कळलंच नाही.
हो, हो.
पण मागच्या दहा बारा वर्षात जेव्हा पसायदान समोर यायला लागलं तेव्हा त्याच्या एक एक ओळींकडे बघायला सुरुवात झाली. आणि मग अरेच्या, हे जगाने त्रास दिलेले माऊली, त्यांनी खायला पण दिले नाहीत, असे माऊली लोकांवर सूड उगवत नाहीत तर काय म्हणतायत, प्रसाद मागतायत पसायदानात. आणि गंमत काय बघा, ते जोजे वांचीला विश्वाच्या देवाला म्हणत असताना त्यांनी जो शब्द वापरला, दुरितांचे तिमिर जावो आणि विश्व स्वधर्म सूर्य पावो.
खरं आहे.
मग मी विचार केला म्हणजे त्यांना काय म्हणायचं, दुरितांचे तिमिर जावो, दुरित संपूच देत, असले काही वाक्य आलेले नाहीत. मग आता हे वाक्य सोडलं नाही, श्रवण म्हणतात ना, ऐकणे आणि श्रवण, ते ते श्रवण सुरू झालं की तिमिर जावं म्हणजे काय.
बरोबर.
मग मला माझी उत्तर मिळाली, तू आठ तास एम डी म्हणून खुर्चीवरती बसणार आहेस. मग समजा एक दोन तीन वॉर्निंगनंतर कोणाला सस्पेंड केलं, अशी घटना घडली.
हं.
एकाला मी सस्पेंड केलं की तो ऐकतच नाही आहे, संस्थेच्या नियमाच्या विरुद्ध सतत चालला आहे, म्हणून मी सस्पेंड केलं. संध्याकाळी तो गेटवरती उभा होता साधारण साडेसहाच्या दरम्यान.
हं.
मी गाडी घेऊन बाहेर निघालो, म्हणजे मी राहायला कोल्हापूरला, रंकाळ्याच्या जवळ घर माझं.
हं.
मग मी गाडी घेऊन निघालो, तो बाहेर उभा आहे. आता तो जर अंगातला एम डी असेल चोवीस तास तोच बुरखा पांघरणारा, तर तो म्हणेल ह्याला सस्पेंड केला मी, कसा धडा शिकवला.
हं.
पण दुरितांची तिमीर जावनी मला असं केलं की गेटच्या बाहेर आल्यानंतर त्याला पंधरा किलोमीटरवर त्याचं त्याच रस्त्याला गाव होतं. मी त्याला म्हटलं बस गाडीत. त्याला प्रश्न पडला, ह्याने सस्पेंड केलंय चार वाजता मला आणि साडेसहाला गाडीत का घेऊन चाललाय? मी त्याला सांगितलं त्या खुर्चीवरच्या एम डीने तुला सस्पेंड केलंय. मी आता बाहेर पडलो, सामान्य माणूस आहे म्हटलं, तुझे तेवढे पाच रुपये वाचतील माझ्यामुळं, चल सोडतो तुला, पण उद्या मी खुर्चीवर बसल्यावर नियमानेच वागणार परत.
हं, हं. बरोबर.
या गोष्टींनी थोडंसं स्वदर्शन झालं बऱ्यापैकी की सुरुवात झाली.
तर ह्या निर्णयानंतर की आता आपण हे सगळं थांबवून एक वेगळा ट्रॅक तुम्ही सध्या पकडलायत, तो म्हणजे वेगवेगळ्या विषयांवरची व्याख्यानं, प्रबोधनाकडे तुम्ही किंवा थोडं सामाजिक कार्याकडे वळलेला आहात. हाच निर्णय घ्यावा का वाटला?
झालं असं ॲक्च्युली की इंडस्ट्रीच्या बरोबर काम करताना काही सामाजिक गोष्टी चालूच होत्या.
बर.
म्हणजे दोन तीन गोष्टींचा मी आवर्जून उल्लेख करेन की आजऱ्यामध्ये निर्माल्यदान हा एक उपक्रम जो आहे तो तेव्हा चालू केला होता, की लक्षात यायला लागलं की आपल्याला कोणाच्याही श्रद्धांना नाही हात लावायचा आहे, पण त्या हिरण्यकेशी नदीमध्ये जेवढी पवित्र रामतीर्थ हा धबधबा आहे तिथे, आणि ती जी नदी आहे त्या नदीमध्ये भरपूर निर्माल्य म्हणजे जे त्या ठिकाणी गौराई वगैरे वनस्पती ज्या आहेत त्या त्या खूप प्रमाणात आतमध्ये टाकल्या जात आहेत, आणि एकतर पाणी कमी आणि त्याच्यात खूप टाकलं गेलं तर ते प्रदूषणाची शक्यता जास्त आहे.
हं. बर. हो. होय, होय. गणपतीच्या काळात जास्त आणि हो, हो. हं, हं.
त्या गोष्टीलाही आज मला वाटतं दहा बारा वर्ष सहज होऊन गेली.
हं.
मग मी माझ्या काही हेड ऑफ the डिपार्टमेंटना म्हटलं की चला आपण जाऊन नदीवर उभं राहूयात आणि विनंती करूयात लोकांना की तुमची श्रद्धा नाही मला कोणाला धक्का लावायचा, मी स्वतः पण श्रद्धाळूच माणूस आहे म्हटलं, तुम्ही ते पाण्यात बुडवून माझ्याकडे द्या, मी ते निर्माल्य व्यवस्थित हे करतो.
हो. हं, हं.
आणि मग ते निर्माल्य पहिल्यांदा घ्यायला लागल्यानंतर प्रश्नचिन्हात्मक साहजिक समाजात चांगल्या गोष्टींना एवढं सोपं सहजासहजी घेतलं जात नाही, पण तरीसुद्धा माझं सुदैव विरोध नाही झाला.
हो, हो. रुजत नाही लवकर. हां.
जे काही पाच सात दहा लोक आली त्यांनी दिलं मला निर्माल्य, आणि ह्याची माउथ पब्लिसिटी जास्त केली आम्ही की आम्हाला नदी टिकवायची आहे, ग्रामीण भागामध्ये सुंदर आहे, प्रदूषणाचा फार विषय नाही, तर हे आपण आवरूया, त्याला कुठं कंट्रोलमध्ये आणूयात कुठेतरी.
बरं. हं. हं. बरं.
आणि म्हणून निर्माल्यदान उपक्रम चालू केला.
बरं.
आम्ही काय केलं पहिल्या वर्षी ते निर्माल्य घेतलं, त्या आजरा सुतगिरणीमध्ये एक खड्डा खांदला, अजूनही आहे तो.
हां.
तर तिथे त्या खड्ड्यामध्ये ते निर्माल्य जे गोळा केलं होतं ते आणलं, जे काही तो थोडं दहा बारा बॉक्स पेट्या होत्या ते आणलं, आणि त्याच्यामध्ये ते निर्माल्य जे आहे ते निर्माल्य त्या खड्ड्यामध्ये आम्ही विसर्जित केलं.
हं.
संचालकांना बोलवलं आणि त्याचा एक डिजिटल बोर्ड केला आणि गावात नेऊन लावला चौकात, तुमची श्रद्धा वाया जाऊ दिली नाही, त्याचं आम्ही सेंद्रिय खत केलं आणि ते खत टाकायला पंधरा एकरची काजूबाग केली, तिथं अजूनही उभी आहे ती बाग, त्या बागेला ते खत टाकायला सुरुवात केली.
वाह! बरं, बरं.
त्याच्यानंतर मला सांगायला आनंद होईल की त्या आजऱ्यातच नाही तर आसपासच्या लोकांनी पण आता निर्माल्य आणायला सुरुवात दिली. ग्रामपंचायतीनंतर आपला ट्रॅक्टर द्यायला सुरुवात केली आणि आता ग्रामपंचायत ट्रॅक्टर देते.
हं, हं.
आजही ते निर्माल्य गोळा होतं, ते सगळं निर्माल्य आणून त्या खड्ड्यात टाकलं जातं, त्याचं खत केलं जातं.
बरं.
या सामाजिक उपक्रमामध्ये लक्षात आलं की लोकांना चांगलं हवंय ते योग्य पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे.
हं, हं. अच्छा.
मग मला ॲक्च्युली खरं कोणाला तर द्यायचं नाही, मी स्वतः मलाच काय ज्ञान आहे या पृथ्वीवरचं, स्वतःला अज्ञानी माणूस आहे, पण आपल्याला जे थोडंफार कळलंय ना ते आपण ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्यासाठी पावसासारखं पडूयात आपण.
हं.
ज्यांना भिजायचं त्यांना भिजू देत, माझा आग्रह नाही तुम्ही घ्या, माझं ज्ञानच घ्या, हे घ्या. कारण मी दोन्ही गोष्टी पण बघत गेलो. हे करताना ज्याला म्हणतात ना सजगपणे जागृतपणे बघितलं की मी स्वतःसाठी एक वाक्य तयार केलेलं आहे.
हं. हां, हां.
महत्त्वाचं वाक्य माझ्यासाठी होतं ते की ज्ञान हे ज्ञान आहे, हे ज्ञान आहे असं सांगत तुमची श्रद्धा कोणी खेचून घेत नाही ना हे पण बघा.
बरं.
नाहीतर बऱ्याच वेळा त्या चुकीच्या गोष्टी फारच तर्क लढवत बसले जातात सगळीकडं.
हं, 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 हं.
सगळीकडे नाही तर्क लढवून चालत, काही ठिकाणी तर्क बाजूला ठेवावे लागतात.
खरं आहे.
हा सूर्य उगवतोय, सूर्य मावळतोय, तीन ऋतू आपोआप कोणी करत नाही, सेल्फ हॅपनिंगमध्ये सगळं चाललंय. हे तर्क लावून कसं समजणार आहे? तुमची श्रद्धा कोणी ओढून घेत नाही ना, नाहीतर आईवडिलांना उद्या नमस्कार करायचे बंद करतील, त्यांना काय मिळणार आहे म्हणतील.
हं, हं. खरं आहे.
म्हणून ज्ञान एवढं पण नको की ती तुमची श्रद्धा काढून घेतली जाईल.
हं, हं.
आणि भक्ती ही अशा प्रकारे तुमच्या जीवनात येत नाही ना बघा की ज्याचा कोणीतरी व्यापार करते तुमच्या भक्तीचा घेऊन, ती पण होता कामा नये.
बरं. बरं.
म्हणजे तुमची समर्पणाची भावना आहे ना त्याच्यामध्ये की हे मला इथून काहीतरी मिळते, माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला, निमित्त बनले म्हणून धन्यवाद.
हं. हं.
माझं कुटुंब आहे, मी कुठंतरी एकटाच कुठंतरी डोंगरावर जंगलात जन्माला होतो, हे आहेत सगळे, त्यांना धन्यवाद.
हो, हो.
माझं ऐकणार कोणतरी, आता हे सगळे ऐकतात, सर्व ऐकणाऱ्यांना मनापासून धन्यवाद, नाहीतर मी एकटाच कुठं बडबड बसलो होतो डोंगरावरती.
हं. बरोबर.
तुम्ही आज छान एवढं पद्धतीने प्रश्न विचारतायत, मला बोलतं करता आहात, तुम्हाला धन्यवाद आहेत. ह्या धन्यवादच्या थँक्सच्या जागा सापडल्या, ग्रॅटिट्यूडच्या जागा सापडल्या की स्वतःचा आनंद यायला लागतो.
बरं.
आणि मग हे आनंद जेव्हा मिळत चालले थोडे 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 करत लोकांसाठी करताना, साध्या साध्या गोष्टी हो, एक कामगार माझ्याकडे काम करणार जेव्हा करतोय, त्याच्या मे जूनमध्ये त्याची मुलं आहेत आणि त्यांना वह्या लागत आहेत.
हं. हं.
आज बाजारात गेल्यानंतर एका वहीची किंमत समजा पंचवीस रुपये, त्यांचीच एक टीम तयार केली, होलसेल फॅक्टरीना फोन केला, आमची टीम येईल, त्यांना बघा काय करता येते, लिस्ट काढली, तुम्ही लिस्ट करा, त्यांच्याकडून दोन एक हजार डझनची लिस्ट आली, त्यांनाच पाठवलं फॅक्टरीमध्ये, पंचवीस रुपयाची वही बारा रुपयाला मिळाली. दरवर्षी सगळ्यांना वाटायला सुरुवात सोसायटीच्या माध्यमातून.
बरं.
छोट्या गोष्टी आहेत, तुम्हीच करा, पण त्यांना रस्ते दाखवायचे, ज्यांना पाहिजे ते रस्ते घेतात आणि दुसऱ्याला देत देत जो आनंद मिळतो त्याची मजा वेगळीच आहे, ती मिळायला लागली.
हं. खरं आहे, खरं आहे.
ती मिळत मिळत मग म्हटलं आता आपण वाटत फिरूयात ना. वाटण्यानंतर खरं तर मी स्वार्थी आहे, मी वाटून कोणावर काय उपकार करत नाही, ते वाटल्यानंतर मलाच मजा यायला लागली, म्हणून व्याख्यानं सुरू केली.
खरं आहे. हं.
मग आता व्याख्यानं करताना पण लक्षात आलं की समोर प्रपंचातल्या माणसाला त्याला घर बांधायचं आहे, त्याला नोकरी करायची आहे, त्याला गाड्या घ्यायच्या, हे सगळं त्याला करायचं आहे ना. मग त्याला जर तुझ्या बेसिक नीड, मूळ गरजाच त्याच्या अजून पूर्ण नाहीत, आणि त्याला मी सांगितलं जा तिकडे एखादा जप करत बस कुठला तरी, तर तो तेवढ्यापुरतं केलं, त्याला काय आत शिरणार आहे, ते येणारच नाही आतमध्ये.
नाही, नाही.
आणि मग ते आम्ही बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले वगैरे म्हणणार की तो बोलतोय का करतोय.
त्यासाठी त्याच्या बेसिक नीड पूर्ण करण्यासाठी, मूळ गरजा पूर्ण करण्यासाठी त्याला मार्गदर्शन जे खरं खरं, नाहीतर माझा स्वार्थाने मी मार्गदर्शन करत असेल तर गडबड होती. मग ते देता आलं तर देऊयात आपण, असं म्हणत व्याख्यानातून वेगवेगळ्या ठिकाणी शाळा कॉलेजेसमध्ये जातोय, विद्यार्थ्यांशी बोलतोय, पालकांशी बोलतोय की आज पालकच अशा कंडिशनमध्ये तर ते काय पॅरेंटिंग करणार आहे, मुलांना काय सांगणार आहेत माहीत नाही.
खरं आहे.
टी व्ही लावून दिला तुझं तू जेव, मोबाईल लावून दिला तुझं तू जेव, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. सोशल मीडियाचा जो इम्पॅक्ट आहे पाहिजे ना, आजचं जगच झालं ए आयचं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, मग ते सोशल मीडिया पाहिजेलच आहे, पण त्याला थांबवण्यासाठी पालकांना स्वतःला जागृत होणं गरजेचं आहे. म्हणून मग पालक मिटिंगला वेगवेगळ्या शाळा मला बोलवायला लागल्या. मध्ये युनिव्हर्सिटीत कुलगुरूंनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्रोफेसरांसाठी माझं लेक्चर ठेवलं की उत्कृष्ट कार्यपद्धती एका यशस्वी संस्थेचा पाया.
बरं. बरं.
मग बेस्ट कल्चर, उत्कृष्ट कार्यपद्धती असेल तर संस्था यशस्वी होणार आहे.
बरोबर आहे.
मग ते प्रोफेसरना की आज विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही काय देणार आहात, हे सुरू झालं. ते करता करता लक्षात आलं की जी रिटायर्ड पिढी आहे ती मुलं आमची राहिलीच नाही, तो पोरगं गेलं परदेशात निघून, मुलगा मुंबईला आहे, आम्हाला विचारतच नाही, ह्या डिस्टर्बन्स त्यांचा जास्त दिसायला लागला.
हं. हं.
मग त्यांच्यासाठी निवृत्तीनंतरचा आनंद अशा विषयाची व्याख्यानं सुरू झाली.
बरं.
म्हणजे मी काही कुठला व्याख्याता वगैरे नाही, अनुभवातून समोर आलेल्या गोष्टी ज्या आहेत ती मुलांना मला काय द्यायला पाहिजे की करिअर, त्याचबरोबर तुला संस्कार पण गरजेचे आहेत.
हं, हं.
नाहीतर आमच्या भारताची जी संस्कृती आहे ती जर सोडून तू फक्त पैसे मिळवत राहिला तर तुझ्यातला माणूस संपून जाईल, कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होऊन जाईल आणि मग काय रोज कोणीतरी येते फटके मारते आम्ही त्यांच्याप्रमाणे पळतोय असं सुरू होणार ते.
खरं आहे, खरं आहे. बरोबर.
म्हणून हा जो बॅलन्स आहे की माझा संसारही मला बेस्ट करायचा आहे, माझी नाती पण मला जपायची आहेत, पण त्याचबरोबर मला स्वतःचा आनंद शोधायचा आहे आणि त्याच्यासाठी मी माझा रस्ता शोधला पाहिजे.
हं.
उपलब्ध भरपूर आहे ग्रंथ सगळे, गाथा गीता अमुक तमुक काय ज्ञानेश्वरी काय नाही आमच्याकडे, दासबोध आहे काय नाही आमच्याकडे, खरे ज्ञान देणारे अशी लोकं पण आहेत जे गुरु.
सगळं आहे. हो. हं.
मग आता मला ठरवायचं आहे की मला ते घ्यायचं आहे सगळीकडून, पण माझा मला शोध लावायचा आहे, तर मी आनंदी प्रक्रियेकडे जाऊ शकतो. मग जसं सुरुवातीपासून आपल्याला करिअर करायचं आहे म्हणून काही वर्षापर्यंत गेलो, पण आता असं वाटायला लागलं की आता ते सगळं झालंय करून, आता ना आता एक आपला जो हॅपीनेस आहे, तो पीस आहे, ते स्थितप्रज्ञता जी आहे ना ती आता मेंटेन करूयात, असं आतून हळूहळू हळूहळू प्रक्रिया झाली आणि एक अनाऊन्समेंटचा आवाज आला, त्या दिवशी निर्णय घेऊन टाकला.
हं, हं. बरं. बरं.
त्या दिवशी अवघड होतं मला, ज्या दिवशी मी आता यातून सगळ्यातून बाहेर पडणार आहे त्या दिवशी अवघड होतं.
हां. हो, हो.
कारण बऱ्याच वेळा कसं असतं ना, तुम्ही काहीतरी केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी तुम्ही आहेत म्हणून सगळं चालले हो, तुमच्यामुळं हो साहेब काय भारी तुमचं चाललंय, ह्या कौतुकाचे शब्द आर्टिफिशियल खरे खोटे येत असतात.
हो.
त्यावेळेस ती व्यर्थता हा शब्द जो आहे ती मला समजून घेता आली पाहिजे आणि असे ठोस निर्णय घेता आले पाहिजे की माझ्या गरजा पूर्ण झाल्यात ना आता संसारिक, तर इच्छांना मी आता किती महत्त्व द्यायचं आहे, त्याला काय लिमिट आहे का काय?
हं, हं. हं.
तर माझं घर चंद्रावर बांधायचं का मंगळावर बांधायचं ही पण इच्छा येईल माझी, पण नाही, मला आता आतला आनंद शोधायचा, या बाहेरच्या गोष्टी मला सापडत नाही.
हो, मग काय. बरं.
असं करत करत तो एक ठाम निर्णय घेतला आणि मी खरंच मनापासून सांगतो, I am very happy, मला म्हणजे खूप आनंदी अवस्थेत आहे. पण असं झालं की मग एका ठिकाणी स्वामी समर्थांच्या मंदिराचं उद्घाटन होतं, मग त्यांनी मला विचारलं, सर तुम्ही समर्थांच्यावरती प्रवचन कराल का?
ते प्रवचन केलं आणि त्यांच्या जीवनामध्ये रोजच्या जीवनात समर्थ कसे यायला पाहिजे सांगितलं, खूप आवडलं त्यांना.
बरं.
असं करत मग गजानन महाराजांच्यावरती बोलायला लागलो, मग रामरायांच्यावरती बोलायला लागलो, मग रामजन्माला बोलायला लागले, हनुमान जयंतीला, दत्त जयंतीला, असं म्हणून एक व्याख्यात्याबरोबर प्रवचन करायचं झालं आणि मी मजा घेतोय.
बरं.
छान.
काळाचा जरा विचार आपण जर केला आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये जे काही बदल झालेत आणि एक पिढीचं अंतर जे आपल्या बालपणी होतं ते आता नक्कीच नाही आहे, पण हा जो काळ बदलला आहे सगळा, त्या संदर्भातला काही एखादा अनुभव आपण सांगू शकाल?
एक घटनाच सांगेन, फक्त नाव घेऊ शकत नाही मी, दोन तीन वर्षातलीच घटना आहे.
हां.
एक दिवस एकजण माझ्याकडे सकाळी त्यांचा फोन आला आणि म्हणाले, सर एक मुलगी आहे आत्ता, तिची बारावीची परीक्षा आहे म्हणाले पुढच्या आठवड्यामध्ये, आणि ती ब्लँक झालेली आहे पूर्णपणे आणि ती तणावात गेलेली आहे, डिप्रेशनमध्ये जवळपास गेलेली आहे ती, आणि तिच्या आईवडिलांना आता कळत नाहीत, सायकॅट्रिस्टकडे पण नेऊन आणलं पण तिला आता कळत नाही त्यांना काय करायचं, पुढच्याच आठवड्यात परीक्षा आहे आणि ती काही बोलतच नाही, रिस्पॉन्सच देत नाही आहे.
हं. बरं. बोर्ड एक्झाम होती.
बोर्ड एक्झाम, बारावीची परीक्षा, बारावीच्या परीक्षेला जाणारी मुलगी, अशा परिस्थितीमध्ये त्यांचा फोन आला, सर काय करता येईल, मी त्यांच्या आईवडिलांना त्या मुलीला घेऊन तुमच्या घरी येऊ का?
अच्छा. बरं, बरं. बरं, बरं. हं.
मी म्हटलं नाही करू नका, आता इथं काय मी काय मानसशास्त्राचा अभ्यास केलेला माणूस नाही, पण एक कॉमन सेन्स जो जागा ठेवला होता, एवढे कामगार बघून एवढे वर्ष स्टाफ बघितला एवढा, मग मी थांबा म्हटलं, मी आजऱ्याला सुतगिरणीला जातोय म्हटलं कोल्हापूरहून, जाता जाता ऑन the way आहे, तिथं मी घरी येतो म्हटलं तिथे, आणि मला तिथं फक्त त्या मुलीच्या आईवडिलांना तेवढं सांगा की आमचे मित्र आम्हाला भेटायला येतात, तुझ्यासाठी नाही, तेवढंच तिला सांगा की तिला तुला भेटायला कोणी येत नाही, तुला काउन्सिलिंग विन्सिलिंग काय कोण करत नाही, आमच्यासाठी येत आहेत आणि खूप चांगला माणूस आहे, तू त्यांची ओळख करून घे, मस्त माणूस आहे, एवढंच सांगा म्हटलं, पुढं मी बघतो काय करायचं.
खरं आहे. हं, हं, हं. हं. बरं. अच्छा. हं, हं. हां, हां. हं.
मी गेलो, घरातून जाताना त्या तिसऱ्या शक्तीला अर्थात परमेश्वर निसर्ग म्हणून त्याला मी हात जोडले, म्हटलं मी कोणाचं तरी कल्याण करायला चाललो आहे, मला काही नको आहे, मी कुठल्याच म्हणजे जसं असं व्याख्यान प्रवचन आपण जाताना माझ्याकडून तुम्ही मला फक्त मला विचार वाटू द्या, तुमचेच उपकार आहेत माझ्यावर, मला बोलवते असं म्हणतो मी निघून जातो.
हं.
तसं त्यांच्याकडे प्रार्थना करून गेलो. गेल्यानंतर पहिल्या पाच मिनिटात माझ्या लक्षात आलं, आईवडिलांना त्यांनी न पूर्ण केलेली स्वप्न त्या मुलींनी पूर्ण करावीत म्हणून तिला शिक्षणाचा एवढा स्ट्रेस केला होता. ती रँकर मुलगी होती, पहिली नाही आलीस तर तुझ्या ॲडमिशनचं असं होणार बघ, तसं होणार बघ, आणि तिला एवढी भयंकर स्वप्न दाखवली गेली होती.
बरं.
शाळेतून तो स्ट्रेस, पालकांमधून तो स्ट्रेस, आणि नातेवाईक घरी यायचे, मग आता पण तू पहिलीच ना लक्षात ठेव, तिला प्रेशर आलं आणि ती गेली डिप्रेशनमध्ये.
हं. अच्छा.
मग गप्पा मारत मारत मी आईवडिलांना सांगितलं की तुम्ही सुटा आता, आतमध्ये काहीतरी स्वयंपाकाचं काही काढा, आणि तिच्याशी जवळपास दहा मिनटं आधी गप्पा मारत मी तिचा मित्र बनलो, छोट्या मुलीचा त्या, आणि मस्तमध्ये काय गाणी बिणी आवडतात की नाही वगैरे असं गप्पा मारत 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 सुरू केली.
हं, हं.
आणि इथं मला आध्यात्मिक वाचनाचा उपयोग झाला.
अच्छा.
तिला सांगताना मी या पद्धतीने सांगत गेलो, काय नाही गं एवढी सगळे मी आता मला स्कॉलरशिप मिळाली होती शाळेत, स्कॉलरशिप मिळाली, एवढं झालं, पहिला आलो, हे केलं ते केलं, काय नाही कोणी काय नाही नाही शेवटी मला माझीच बुद्धी चालवायला लागली इंडस्ट्री आल्यावर, माझं डोक्याला वापरावं लागलं म्हणून लोक नमस्कार करायला लागले, या शिक्षणाचा काय मला उपयोग झाला नाही, ते नुसतं <laughs> एका लेवलपर्यंत असं त्या मुलीला समजून सांगताना बोलावं लागलं.
बरं.
शिक्षणाचा उपयोग आहे हां, म्हणजे त्याचा कुठं मेसेज असा नको, पण तिचं बर्डन डोक्यावरचं मी काढल्या काढल्या खुलली होती मुलगी, हसायला लागली.
हो. नाही. बर.
आणि मग मी तिला सांगितलं, एक लक्षात ठेव म्हटलं, टाइमपास पिक्चरमधलं एक वाक्य मी सांगतो म्हटलं तुला, म्हटलं आपण आपण है दगडू शांताराम परब, तसं तू तू आहेस म्हणलं, तुला जेवढं जमेल तेवढं कर.
बर.
हे वडील आणि आई बाबांनी शिक्षक काय सांगतात तुला म्हटलं, तुला किती टक्के पाडाय वाटतात? पंच्याऐंशी, पंच्याऐंशी प्लस एक बस, काय गरज नाही नव्वद पंच्याण्णवची.
हं.
असं एक कॉन्फिडन्स लेवल तुला काय आवडतंय असं समजून कॉन्फिडन्स लेवल बिल्ड केली.
हं.
मला सांगायला आनंद वाटेल, परीक्षेनंतर त्यांचा फोन आला मला, आमची मुलगी टॉपर झाली, रँकर झाली and she is happy now.
वा. वा.
असे अनेक प्रसंग हा एक सांगितला. या निमित्ताने मला बऱ्याच ठिकाणी कौटुंबिक पतीपत्नींच्या तणावामध्ये पण काही ठिकाणी मला जाऊन काउन्सिलिंग करण्याची संधी मिळाली.
हं, हं. बर.
मी संधी हा शब्द वापरतो, माझ्यावर काही शहाणपण नाही माझं त्यात. मी ह्या बदललेल्या काळाचा जो तुम्ही मला प्रश्न सांगितला आहे, जसं तुम्ही माझ्याशी कम्युनिकेशन केलं व्हॉट्सअपवरच केलं ना, मी तुमच्याशी व्हॉट्सअपवरच रिप्लाय केले, मग लागणार नाही का मला?
हो.
लागणार ना.
बरोबर.
त्यासाठी मला सोशल मीडिया पाहिजेलच आहे ना.
बरोबर.
पण प्रॉब्लेम हा आहे की एखाद्या गोष्टीची ॲडिक्शन जी आहे, मग का आता अमेरिकेमध्ये मोबाईल ॲडिक्शनची केंद्र सेंटर सुरू झाली, त्याचा अर्थ हे समजून घ्यायची गोष्ट आहे की पालक बोलतात, सगळेच म्हणतात फार हो सोशल मीडियाने फार बदल केला, पण कोणी आज दिवसभरात चला ॲक्शन प्लॅनमध्ये ठरवू शकतोय पुढचा एक तास मोबाईलला मी हात लावणार नाही.
हं. हं.
हे ज्या पालकांना जमलं त्यांची मुलं चांगली, आणि ज्या पालकांना तेच नाही जमलं त्यांनी मुलांना मग काही सांगण्यात अर्थ नाही, कारण मुलं अनुकरण करून शिकतायत.
स्ट्रेस मॅनेजमेंट हा कळीचा मुद्दा आहे सध्याच्या काळात.
अगदी
कुठल्या गोष्टीमुळे आपल्या स्ट्रेस येईल याची काही शाश्वती आत्ता नाही. मग या काळामध्ये एक व्याख्याता म्हणून किंवा एक आपण अनेक वर्षांची आपली जी या क्षेत्रातली वाटचाल आहे आणि कलाकार म्हणून आपलं काय मत आहे?
पहिलं तर माऊलींच्या शब्दात सांगायचं, मन कैसे केवढे.
हं.
जशी आपल्याला पाच ज्ञानेंद्रिय दिलेत, पाच कर्मेंद्रिय दिलेत, तसं अकरावं मन नावाची गोष्ट जन्मताच घेऊन आलोय आपण ती बाहेर.
हं, हं.
आणि दुसरं रामदास स्वामींच्या भाषेत सांगायचं, त्या मनाला इतकं गडबड करते ते, दर पाच मिनिटाला इंस्टाग्रामवरून फेसबुकला जातं, फेसबुकवरून इकडं जातं, स्थिर एक पुस्तकाचं पान वाचायला बसत नाही ते. त्याला काहीच कळत नसलं त्याला सांगितलं मना सज्जना भक्तिपंथीचा, तू गप्प बस आणि एक कुठली तरी पकड त्या त्या पद्धतीने जा. आता जर बघितलं तर सकाळी उठल्यानंतर आपल्याकडे पूर्वी हातात कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, हातामध्ये लक्ष्मी सरस्वती वगैरे म्हणलं जायचं. आता हातामध्ये उठल्यानंतर विचारातच मोबाईल आहे की मला कोणाचा मेसेज सकाळी सकाळी आलाय का. ही वैचारिक अस्थिरता झाली, त्याचं कारण ते मन नावाची जी गोष्ट आहे त्याच्यावर हा प्रोग्रॅम झाला आहे.
हं.
आणि ज्याला शांतता हवी आहे त्याला हे पाहता आलं पाहिजे. कोणीही बाहेरचा काही करू शकणार नाही, कोणीच काही करू शकणार नाही जोपर्यंत त्याला स्वतःलाही कळत नाही की मी माझ्या मनाला सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत काय काय सवयी लावल्यात.
हं.
असं विचारात काय काय लहानपणीपासून दिले, तुला एवढेच पैसे पाहिजे बघ, नाहीतर तुझं काही खरं नाही.
हं. हं.
तू बावन्न वर्षी काय रिटायरमेंट घेतोय चंद्रशेखर, पण येडाच काय, तुला मान देतायत, सन्मान देतायत, महाराष्ट्र बोलवतोय, मंत्रालय बोलवतोय, आणि तू काय करायला लागलायस? पण माझ्या बेसिक गरजा एवढ्याच बास आहेत मला.
तर बेसिक गरजा माझ्या काय आहेत, मला कुठं जायचं आहे, हे त्या मुलांना परत त्या स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये त्याला शांत बसवायला पाहिजे. काय इन्सिक्युरिटी आहे, प्रत्येकाला असुरक्षितता आहे, पैसे पुरतील का नाही, पुरतील का नाही, पुरतील का नाही. अजूनही मी जर बिनकामाचं राबत राहिलो तर माझ्या स्वतःचा आनंद आणि हे सगळं सोडून केलेला मूर्खपणा असं मला वाटायला लागलं, म्हणून मी माझा आनंद शोधला.
खरंच हा स्वार्थीपणा आवडला की मला आनंद मिळण्यासाठी माझा स्वार्थ आहे, हा खूप कमी लोकांच्यामध्ये बघायला मिळतो. मुलाखतीच्या माध्यमातून आज या कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आपले मनःपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. आणि जाता जाता फक्त म्हणतात ना की एक शेवटचं वाक्य असं आहे की माझ्या या प्रवासामध्ये अख्ख्या आयुष्याच्या ज्या ज्या इंडस्ट्रीत होतो, जिथे जिथे होतो, कदाचित त्या पोस्टवर त्या एम डीला कुठं स्ट्रिक्ट वागावं लागलं असेल, कडक वागावं लागलं असेल, त्या सगळ्यांची क्षमा मागतो मनापासून. आणि ज्यांनी ज्यांनी मला या अत्यंत सुंदर अवस्थेमध्ये आणलं त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सांगली आकाशवाणी आपल्या सगळ्या स्टाफला आणि शशांकजी खास करून आपल्याला, की आपल्या या प्रेमळ संवादामुळे मला हे सगळं व्यक्त होता आलं. मनापासून आपल्याला धन्यवाद.
धन्यवाद सर.